Hello everyone, welcome to a new vlog. आमच्या लिटिल कृष्णा काय करतोय बघा. सकाळ सकाळी नाव नाव केलं बाळानी आणि आता देवबाप्पा करतोय. व्यवस्थित पकड बेटा, पडेल फुल. हा, आमचा छोटा कृष्णा काय करतोय आता, नाव नाव करून आलाय आणि आता देवबाप्पा करणार आहे. छान छान आपल्या झाडाची फुलं काढली आहे ना आईसोबत. हा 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 आता तू काय करणार?
हा, अजून फुलं आणूया आपण, अजून आणूया आपण. हा, आपल्या दारातली फुलं.
हा, आई आणते,
I got I
अजून आणते. हा, आणि तू सूर्यनारायणाला पाणी चढवलं का? हम्म हा, इकडे बघ, आपलं सण आलं ना, सण, सणला पाणी चढवलं. चल मी तुला पाणी देते. अगो बाई, माझे बाबू खूप कफी कफी होते तुला, कफी कफी होते हो. नो गो बाळाला माझ्या. हा चला, आता बाळ काय करणार आहे? पा पाणी चढवणार आहे देवबाप्पाला ना, मम्मा देवबाप्पाला. हा, देवबाप्पाला म्हणते रे, तुला पिलाय तू माहिती. हम्म गुड बाय, गुड बाय नाही बोलायचं अजून, आता गुड मॉर्निंग बोलायचं. बोल गुड मॉर्निंग. हा चला, पकडा पाणी. अरे हे खूप झालं बाळाला पाणी, बाळाला उचलेल का एवढं पाणी? हा, हे एवढंसं बस आहे. हम्म चलो चलो चलो. किती छान दिसते छोटीशी मूर्ती, किती छान छोटीशी मूर्ती दिसते माझी. आहा, व्हेरी गुड व्हेरी गुड. हा, आता नमस्कार करा. जय जय बाप्पा. हा, गायत्री मंत्र म्हणा. ओम भूर, पकडा हात, हात जोडा. ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. Thank you God. A A thank you God कोण म्हणायचा? गाडी बघतो. आमच्या बाळाला गाडीचं लय वेळ आहे. गाडी दिसली की हातातलं काम सोडून गाडी बघायला पळते. हा चला चला चला, हात कपडे घालायचे, चला चला. हा, thank you God बोला आधी, हात जोड. हा परत एकदा thank you, परत हात जोड. Thank you God आणि गुड मॉर्निंग गॉड. हा व्हेरी गुड. चलो चलो अभी.
चला तर आज आहे कृष्ण जन्माष्टमी. सो तुम्हा सर्वांना कृष्ण जन्माष्टमीच्या हार्दिक शुभेच्छा.
चला ये बोला.
आणि लवकरच तुम्हा सर्वांना एक सरप्राईज पण मिळणार आहे. ते सरप्राईज आहे त्यामुळे मी आत्ता नाही सांगत, थोड्या दिवसांनी तुम्हाला समजेल, है ना. आणि ही माझी राधा कशी दिसते सांगा. आणि माझा कृष्ण जो आहे ना तो जरा आज नटखटच्या नटखटीपणाच्या मूडमध्ये, म्हणजे इतका नटखट बनलाय की मला व्हिडिओ करू देत नाहीये. हां हां व्लॉगमध्ये तेवढं यायचंय पण व्हिडिओ करायला हां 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 काय काय हां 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 तर आता मी व्हिडिओ करत होते ना कृष्ण जन्माष्टमीचे, तर सियाचा आज मूड होता पण आज विहानचा मूड नव्हता. म्हणजे ह्या दोघांचं कसं असते तुम्हाला सांगते. ज्या दिवशी सियाचा मूड असतो ना तेव्हा ह्याचा नसतो, आणि ज्या दिवशी ज्या दिवशी त्याचा मूड असतो त्यावेळेला हिचा नसतो, त्यावेळेला हिला वेळ येते. त्यामुळे असं काही ना काही स्ट्रगल करत मला व्हिडिओ करावे लागतात आणि त्यामुळे कधी कधी माझ्या व्हिडिओला लेट पण होते. म्हणजे जर लवकर सकाळी पडला पाहिजे त्याला दुपार होते. पण फायनली मी केला आहे व्हिडिओ आणि लवकर आत्ताच मी पोस्ट करणार आहे. म्हटलं त्याआधी थोडंसं vlog शूट करूया आणि मग सियाचा व्हिडिओ पोस्ट करूया, आहे की नाही. चला
आणि वेगवेगळं जरा, एकसारखं नाही, वेगवेगळं शब्द.
ब्लॉक ब्लॉक काय है गाईज? लोकांना सांग ब्लॉक काय है? ब्लॉक हे ब्लॉक है, हे ब्लॉक है. आता गाय ए गाय काय गाय <laughs> फोन आहे म्हणते, राहू दे. हे तू आता पण कसं खेळ.
मम्मी तर इथं भाजी करायचं चालू. आज कशाची भाजी आहे तर तोंडल्याची भाजी आहे. कोणाकोणाला तोंडलं माहिती आहे किंवा कोणाकोणाला तोंडल्याची भाजी आवडते कमेंट करून नक्की सांगा. आणि आम्हाला तर खूप आवडते बघा. लोखंडाची तवे तव्यामध्ये केले, कढईमध्ये सॉरी. आणि काही जास्त लागत नाही त्यामध्ये, फक्त कांदा टाकायचा, हळद, नमकमध्ये आधी सगळं हे करून घ्यायचं आणि पुढे नंतर काय टाकायचं मम्मी? हिंग, अजून
शेंगदाणे कूट आणि चटणी.
शेंगदाण्याचा कूट आणि चटणी.
ते नंतर टाकायचं, ते ते ह्यांना काढून काढल्या.
हां
तर एकजीव करून घ्यायचा आणि छानपैकी आता झाकायचं.
झाकायचं.
हां, मग दुसरे आणते
ती प्लेट नाही बसत त्यावर, ती मी ताटावर झाकायला घेतली होती.
डिझाईनचा आहे.